नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन ब्लॉगला मी सुरुवात करते. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी का नांदत नाही? आपल्या घरामध्ये काय असं कारण आहे की आपल्या घरामध्ये पैसा आला की तो लगेच जातो? आपण म्हणतो ना बाबा, जेवढे पैसे आपल्या घरी येतात, जशी त्याला यायला वाट आहे पैशांना, तशी जायलाही वाट आहे. तर आपण काय केलं पाहिजे? आपल्या घरी, आपल्या पाठीमागे जी दारिद्र्य आहे तर त्याच्यावरच आज मी तुम्हाला थोडे उपाय आणि त्याच्यावर तोडगे काय आहेत ते मी सांगणार आहे. उपाय आणि तोडगे मी आज सांगणार आहे, तर त्याच्याबद्दल आपण बोलूयात. आज मी आज उपाय सांगणार आहे, तर आज आपण ते पहिल्यांदा बघूयात. सर्वात अगोदर तर आपण उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू पहिल्यांदा वाहून घ्यावे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये खूप स्त्रियांना अशी सवय आहे, पुरुषांना स्त्रियांना अशी सवय आहे की आपल्या उंबरठ्यावर जे पावले चिटकवले जातात ना, त्याच्यावरच आपल्या लहान मुलांचे, कदाचित आपलाही चुकून त्याच्यावर पाय पडला तर आपली लक्ष्मी ही आपल्यावरच नाराज होत असते, कारण ती लक्ष्मीची पावलं असतात आणि तिच्यावर आपली पावलं पडणं हे काही चांगलं नाही आहे आपल्यासाठी, आपल्या घरासाठी. तर शक्यतो जेवढं टाळता येईल तेवढं तुम्ही टाळा, एवढंच सांगते, कारण की आपली लक्ष्मी पण आपल्यावर नाराज होऊ शकते या गोष्टीमुळे. आपला जो घराचा मेन डोअर असतो, दरवाजा असतो, त्या दरवाजाला आपला जो उंबरठा आहे तो असणं खूप गरजेचं आहे. काही घरांना काही ठिकाणी असं पण आहे की आता नाही का फरशी वगैरे काही ठिकाणी उंबरठे पण नसतात, पण खरंच प्राचीन काळापासून म्हणजे पहिल्या खूप जुन्या लोकांपासून ऐकले की दरवाजाला उंबरठा असणं खूप चांगलं असतं, शुभ असतं आपल्यासाठी. आपला जो घराचा मेन डोअर असतो, म्हणजे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, तो दरवाजा आतले आपल्या घरामध्ये जर आतमध्ये दुसरे दरवाजे वगैरे असतील, आतल्या बेडरूममध्ये, किचन, टॉयलेट, बाथरूम वगैरे किंवा आतमध्ये दुसरे घरं आतमध्ये असतील, तर आपल्या मेन डोअर म्हणजे मुख्य दरवाजापेक्षा आतील दरवाजे छोटे पाहिजेत आणि जो आपला मुख्य दरवाजा असतो मोठा मेन डोअर, तो आपला मोठा पाहिजे. ह्याची काळजी सर्वांनी घ्यावी. आणि अजून एक, आपला जो मेन दरवाजा असतो त्याच्यापेक्षा कमी हाईटने थोडेसे आतले दरवाजे हे कमी हाईटने पाहिजे, कारण की मेन डोअर तो पण थोडा उंच पाहिजे आणि जेवढा डबल डोअर असेल, सिंगल असेल आपल्यासाठी चांगले, पण फक्त मुख्य दरवाजाचा जो दरवाजा असतो तो मोठा आणि उंच पाहिजे. अजून एक सांगायचं म्हणलं तर आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आपण जशी देवांची पूजा करतो तसेच काही काही ठिकाणी मृत व्यक्तींचे फोटो पण तिथे ठेवले जातात, तर ते आपल्यासाठी आणि त्यांच्यासाठी पण चांगलं नसतं. तर मृत व्यक्तींचे फोटो देवघरात ठेवू नये याची पण आपण काळजी घ्यायची आहे.
संध्याकाळी तिन्ही संध्येला म्हणजे सायंकाळ जर झाली आपली संध्याकाळी तर आपण काय करायचं, आपण दरवाजा आपला उघडा ठेवायचा आहे, देवाबत्ती करायची आहे आणि दरवाजापाशी जमत असेल तर देवाऱ्यामध्ये पण आणि आपल्या मुख्य दरवाजापाशी पण आपण धूप अगरबत्ती लावायची आहे. जमलं तर आपण तुपाचा दिवा, तेलाचा दिवा तोही लावण्याचा प्रयत्न करा. तो पण आपल्यासाठी येणाऱ्या आपल्या लक्ष्मीसाठी, आपल्या लक्ष्मी माता लक्ष्मीसाठी पण ते खूप चांगलं आहे, कारण की ती आपल्यावर प्रसन्न होईल आणि घरात आगमन करेल, तर ते आपल्यासाठी खूप म्हणजे खूप चांगलं आहे. संध्याकाळच्या टायमिंगला आणि सकाळी पण आपला मुख्य डोर संध्याकाळी नाही पुसला तरी चालेल, पण सकाळचा आपला जो उंबरठा असतो तो स्वच्छ पाण्याने पुसून घ्या आणि संध्याकाळच्या टायमिंगला दरवाजा हा अजिबात लावू नका, कारण की त्यावेळेस आपली लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करणार असते आणि त्याच वेळेस आपण जर दरवाजा लावून बसलो तर ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार नाही, प्रवेश करणार नाही, ती तशीच बाहेरून तशीच निघून जाईल. तर त्या टाईमला आपल्या घराच्या दरवाजाच्या आपला जो दरवाजाची जी बाहेरचा बाजूचा भाग असतो तो आजूबाजूचा खूप स्वच्छ असावा, आतून बाहेरून. आपलं घरही खूप स्वच्छ असावं, पण त्या टायमिंगला संध्याकाळच्या आपले जे चपला वगैरे काय असतात, चपला, बूट, सँडल्स वगैरे, तर ते तुम्ही जेवढे लांब ठेवसाल तेवढं तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. कारण की माता लक्ष्मी हे चप्पल वगैरे तिथंच असेल तर आपली माता लक्ष्मी आतमध्ये कशी येणार? तर ह्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यावी. आणि आपले जे चप्पल, सँडल वगैरे जे असेल, जो बाहेरचा परिसर आहे, कारण लक्ष्मी आतमध्ये येणार असते आणि तिला हे असं अदृश्य म्हणजे जे चांगलं नाही आहे आपल्यासाठी, तर ते आणि ती पण नाराज होईल लक्ष्मी आपल्यावर, तर ती काळजी तुम्ही घ्यावी. चपला, सँडल वगैरे जे काय असेल ते आपण थोडं बाजूला ठेवावेत, ते मेन डोअरपाशी, मेन दरवाजापाशी ठेवू नये. जेव्हा घरामध्ये केरसुणी आणतो नवीन, त्यावेळेस नवीन केरसुणी आणल्यानंतर तिची पहिल्यांदा आपण हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून घ्यावी आणि मगच ती वापरायला आपण घ्यावी. आपल्या त्या केरसुणीला आपण पूजा वगैरे हळदी कुंकू लावून पूजा वगैरे झाल्यानंतर चुकून कधीकधी आपल्याकडे लहान मुलं असतात, तर आपल्याकडून आपल्या लक्ष्मीला, आपल्या त्या केरसुणीला पाय वगैरे लावू नयेत. आपली चुकून आपले पाय वगैरे पडतात किंवा आपण चुकून केरसुणी उभी ठेवतो, झाडू आपण उभा ठेवतो, तर अशा गोष्टी करू नयेत. ते पण आपल्यासाठी चांगलं नसतं, आपली लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. संध्याकाळी दिवा वगैरे लावल्यानंतर पण तुम्ही संध्याकाळच्या टायमिंगला दिवस मावळल्यानंतर अजिबात तुम्ही लक्ष्मी म्हणजे आपल्या केसुनीने झाडूने घरामध्ये झाडून वगैरे काढू नका, कारण की सायंकाळी झाडून वगैरे काढल्यानंतर आपली लक्ष्मी पण आपल्यावर नाराज होते, याची पण तुम्ही काळजी घ्यावी. आणखी सांगायचं म्हणलं तर जी व्यक्ती गणपतीला आणि सूर्याला सकाळ सकाळ नमन करते, सूर्याला रोज पाणी घालते, तर तुम्हाला सांगते, त्यांना त्या व्यक्तीला दीर्घायुष्य, आयुष्य, आरोग्य खूप चांगलं लाभते असं मी ऐकून आहे आणि तेच मी तुम्हाला पण सांगते. तर सूर्याला तुम्ही रोज सकाळी पाणी वगैरे देत जावा. त्याच्यामुळे अजून एक आपल्याला फायदा होतो की आपलं जे तेज आहे, सूर्यासारखं तेज आपलं आपल्या समाजामध्ये, आपल्याला समाजामध्ये मान प्रतिष्ठा, सूर्यासारखं तेजस्वी, जसा सूर्य तेजस्वी आहे तसंच आपल्याला आपण सूर्यासारखं प्रबळ असं आपलं व्यक्तित्व निर्माण होतं. त्यामुळे ऐश्वर्य आणि तेजाची प्राप्ती पण आपल्याला होते. त्याचबरोबर याची पण आपण काळजी घ्यावी. घराच्या मुख्य द्वारावर म्हणजे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्यावर आपण लाल रंगाने असं स्वस्तिक वगैरे काढलं तरी खूप चांगलं असतं ते पण. तर त्याची पण एक सवय लावून घेतली पाहिजे आपण सर्वांनी, खरंच खूप चांगलं असतं ते. घरात जर आपल्या शंख, आपल्या पूजा घरामध्ये जर शंख वगैरे असेल तर तो पूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जो शंख वगैरे असतो तर ते पूजा झाल्यानंतर, त्याच्यानंतर आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंख असेल तो शंख आपण न विसरता रोज फुंकावा. त्याच्या आवाजाने आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असते तर ती सर्वात अगोदर निगेटिव्ह एनर्जी जी असते ती आपल्या घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी निघून जाईल. जेवढी पॉझिटिव्ह आपल्या घरामध्ये जेवढं काही पॉझिटिव्ह वाईब्स असतील तर तेवढ्या आपल्या घरामध्ये जागृत होतील. आणि जी लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी आपल्या घरामध्ये असेल तर ती पण तिचा काढता पाय काढेल आणि म्हणजे आपल्या घरातून ती निघून जाईल. तर खरंच असेल आपल्या घरामध्ये शंख तर रोज देवपूजा झाल्यानंतर न विसरता तो फुंकावा, हीच मी तुमच्या सर्वांना सांगते. काहींना सवय असते की पहिल्यांदा देवपूजा वगैरे करतात आणि नंतर स्वतःच्या कपाळी असं कुंकू वगैरे असं लावून घेतात. तर शक्यतो काही ठिकाणी असे अंगठ्याने पण कुंकू वगैरे लावतात, मी असं ऐकून आहे, पाहिलं आहे मी असं खूप ठिकाणी. तर ते काही मला माहीत नाही, पण देवपूजा करत असताना सर्वात अगोदर मधल्या बोटाने लावा, नाहीतर ह्या बोटाने लावा तुम्ही. पहिल्यांदा स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, नंतर मग देवाची देवपूजा करायची आहे. तरच आपली देवाची जी पूजा आपण करतो ती सफल होती, पूर्ण होती. याची पण काळजी सर्व स्त्रियांनी, पुरुषांनी, सगळ्यांनी, सर्वांनी घेतली पाहिजे. याची पण काळजी तुम्ही म्हणजे तुमच्या लक्षात असू द्या. आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये किंवा आपल्या पूजेच्या ठिकाणी जी अंत्यविधी झाल्यानंतर जी रक्षा वगैरे ठेवलेली असते घरामध्ये, तर ते ठेवू नये. त्याच्याने आपल्या वास्तूसाठी पण आणि आपल्यासाठी पण तो चांगलं नसतं, तर ते घरामध्ये ठेवू नये, याची पण आपण काळजी वगैरे घ्यावी. अजून एक जर सांगायचं म्हणलं तर आपण जेव्हा फरशी पुसतो ना आपण, तर त्यावेळेस तुम्ही न विसरता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून फरशी पुसून घ्यावी, कारण की मिठामध्ये नकारात्मकता जी शक्ती असते ती समाविष्ट करून घेते आणि आपल्या घरामधील जी निगेटिव्ह एनर्जी असते ती दूर करण्याचं काम हे मीठ करतं आणि ते आपल्या वास्तूसाठी, आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगलं असतं. त्यामुळे फरशी पुसताना नेहमी त्याच्यामध्ये मिठाचं थोडंसं मीठ वगैरे टाकूनच आपण फरशी वगैरे पुसून घ्यावी. तुम्हाला जमत असेल, तुमचे ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचा तुम्ही नामस्मरण करा, जप करा. त्यांचा 1000, 101, 108 जसा तुम्हाला जमत असेल तसा तुम्ही जप करा आणि ते तुमच्यासाठी पण खूप चांगले आहे, तुमच्या आरोग्यासाठी पण खूप चांगले आहे. खरंच जप केल्याने मन शांती लाभते, कारण मी स्वतः करते आणि मला खरंच जी निगेटिव्ह जी वाईब्स असतात आपल्या मनामध्ये, आपल्या आजूबाजूला, तर तुम्ही बघा ना, मंदिरामध्ये पण आपण जेव्हा जातो ना त्यावेळेस आपल्याला मंदिरामध्ये गेल्यानंतर एवढं प्रसन्न का वाटतं? आपण याचा विचार केला आहे का? कारण सगळं मंदिरात गेल्यानंतर तिथं देव असतात, ठीक आहे, पण तिथं एवढी पॉझिटिव्ह एनर्जी असते ना की आपल्याला एवढं छान वाटतं की आपल्याला तिथं नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह विचारसुद्धा आपल्या मनात येत नाहीत, एवढे पॉझिटिव्ह वाईब्स असतात तिथे. त्याच्यामुळे आपण जेव्हा एखाद्या देवाचं नामस्मरण वगैरे करतो ना तर ते आपल्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या घरातल्या आरोग्यासाठी, आपल्या वास्तूसाठी खूप छान असतं आणि खूप पॉझिटिव्ह असतं ते. त्याच्यामुळे घरामध्ये नामस्मरण हे कोणाला नाही जमलं तर घरातील एखादी व्यक्ती तरी नामस्मरण वगैरे करावं. आता मोबाईल आहे, आता मोबाईलमध्ये जरी तुम्ही एखादं हनुमान चालीसा, आपला श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र, हे असे मंत्र वगैरे जरी लावले ना तरी तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येईल. तर तुम्ही शक्य नसेल तुम्हाला मंत्र वगैरे जपण्याचा तुम्हाला होत नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये सॉन्ग वगैरे लावून पण तुम्ही ऐकू शकता ते मंत्र वगैरे. तर ते पण तुमच्या आरोग्यासाठी, घरच्यांसाठी, विशेषतः आपल्या लहान मुलां चिडचिड वगैरे करत असतील तर त्यांच्यासाठी पण हे खूप चांगले आहे. तर तुम्ही एकदा ते पण एकदा तुम्ही करून बघा. सांगायचं म्हटलं तर आपल्या घरामध्ये आपण जेव्हा देवपूजा वगैरे करतो त्याच्यानंतर आपली देवपूजा अपूर्ण राहते, म्हणजे ते म्हणजे तुळस. आपल्या घरामध्ये तुळस ही असलीच पाहिजे, कारण तुळस हे देवी लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि घरामध्ये जर तुळस नसेल सकाळी आणि आपल्या घरामध्ये आपण सकाळी जर दिवा लावला तर कधी कधी आपला दिवा विझून वगैरे जातो. तर तुम्ही अखंड दिवा जर लावला घरामध्ये तर ते आपल्या घरामध्ये जी अशुभ ऊर्जा वगैरे असते ती ऊर्जा घरातून निघून जाते, ते आपल्या घरासाठी खूप चांगलं असतं. तर तुम्ही जेवढं तुम्ही अखंड दिवा ठेवता येईल तेवढं तुम्ही प्रयत्न करा, ते आपल्या घरासाठी आपल्यासाठी खूप शुभ असते. आपण जो दिवा किंवा समईची ज्योत आपण जर उत्तरेकडे जर लावली तर आपल्या घरामध्ये आपल्या लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि जर पूर्वेकडे जर लावल्यास तर सुखप्राप्ती होते आपल्याला. तर याची पण तुम्ही दक्षता सगळ्यांनी घ्यावी.
काहींना काही घरांमध्ये भांडण वगैरे चालू असतात, तर ते भांडण तंटा जे चालू असतात ना ज्या घरामध्ये, त्या घरामध्ये पण लक्ष्मी राहत नाही. कारण की तिथे लक्ष्मीला ह्या अशा गोष्टी आवडत नाहीत, अपशब्द बोलणे, भांडण तंड होणे. परत अजून दुसऱ्या गोष्टी म्हणजे घरामध्ये तुम्ही स्वच्छता वगैरे ठेवत नसाल किंवा संध्याकाळची किचनमध्ये जी भांडी वगैरे असतात ती भांडी जर तुम्ही घरामध्ये संध्याकाळी न घासता ठेवत असाल तर आपली लक्ष्मी येते रात्रीची आणि ती बघून जाते. तर त्यामुळे ना तुम्ही संध्याकाळी किचन पण आपलं व्यवस्थित स्वच्छ वगैरे ठेवत जावा, भांडी वगैरे तिथं व्यवस्थित ठेवत जावा, याची पण तुम्ही काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये जेवढी स्वच्छता असेल तेवढी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी जास्त नांदेल, भरभराटी होईल तुमची. तुमच्या घरामध्ये एवढा पैसा येईल, एवढा पैसा येईल की तुम्ही सांगू पण शकणार नाही. तुमचे दिवस शून्यातून तुम्ही कोट्याधीश होचाल, एवढे दिवस तुमचे चांगले येतील. पण घरामध्ये स्वच्छता, भांडणतंटा या अशा गोष्टी नको आहेत. मुलांमध्ये पण काही मुलांमध्ये पण वाद होत असतात घरामध्ये, तर त्याच्यासाठी ना भक्तिसारातील पाचवा अध्याय, नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय तुम्ही घरी रोज वाचला ना नित्यनियमाने तर मुलांची चिडचिड वगैरे आहे ना ती पण कमी होईल. तर याची पण तुम्ही खरंच काळजी घ्या आणि ते आपल्यासाठी पण खूप चांगलं आहे, कारण घरामध्ये आपलं आरोग्य पण खूप चांगलं राहील. घरामध्ये स्वच्छता वगैरे असेल किंवा भांडण तंडण जरी झालं ना आपलं मन अशांत राहतं. त्याच्यामुळे हे आपल्यासाठी पण खूप चांगलं आहे की आपण जेवढं आपल्या आजूबाजूचा परिसर, आपलं घर जेवढं आपण चांगलं ठेवू, स्वच्छ ठेवू, तेवढंच आपलं आरोग्य आणि आपलं मन हे पण चांगलं राहतं. निगेटिव्ह सगळं निघून जातं आणि मनामध्ये पण आपल्या पॉझिटिव्ह येतं. तर याची पण तुम्ही काळजी घ्या. तुम्ही तुळशीला पाणी घाल, तुम्ही आठवणीने पाणी घालण्याचा प्रयत्न करा. देवपूजा करा. संध्याकाळी पण तुळशीला तुम्ही दिवा, अगरबत्ती तुम्ही तेवढं तुम्हाला करता येईल ना ते केलं तरी तुमची देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी पैशाची भरभराट होईल, खूप चांगलं होईल, तुम्ही उन्नती करत राहसाल. आणि देवी लक्ष्मी तुळशीला आपण जेव्हा नमस्कार करतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्यावर खूप खुश होते. तुम्ही जर एखादं महत्त्वाचं काम काय असं करायचं वगैरे असेल तुम्हाला, किंवा एखादं तुम्ही एक्झामला जात असाल, असं तुमचं इम्पॉर्टंट काम आहे, तुम्हाला जागा खरेदी करायची आहे, घर घ्यायचं आहे, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही करणार असेल तर सर्वात अगोदर तुम्ही घरातून बाहेर पडताना गोड दही, थोडंसं दही, त्यात थोडीशी साखर, गोड दही चमचाभर तरी तुम्ही 2 चमचे, 1 चमचा असं खाऊनच घराबाहेर पडा. तुमची कामं झटपट होतील, लवकर होतील आणि ते आपल्यासाठी पण शुभ असते, याची काळजी घ्या. जसं की आपण सांगतो उपवास केल्याने आपली जशी शरीरशुद्धी होते, आपल्या पोटाला पण आराम पाहिजे ना, त्याच्यामुळे उपवास केल्याने आपल्या शरीराला, आपल्या शरीराची पण शुद्धी, पोटाची पण शुद्धी वगैरे होते. यात्रा करून आपण बलवान पण होतो, कारण की कसं आहे, आपण सारखं घरामध्ये बसण्यापेक्षा थोडीशी यात्रा वगैरे केल्यानंतर आपल्या शरीराची आपण असं पण व्यायाम वगैरे आपला होतोच, पण यात्रा वगैरे अशा आपण गोष्टी जेव्हा करतो ना तेव्हा आपलं शरीर पण असं बलवान होतं. जप केल्याने आपली मानसिकता आपली शुद्ध होते, मनशांती लाभते आपल्या डोक्याला, आपल्या जर डोक्याचा जो मानसिकतेचा ताण असतो तो कमी होतो. त्याच्यामुळे जप करावा, मी म्हणत नाही निरंतर करावा, पण थोडा एक माळ तुम्ही जप जरी केला ना तर तुम्हाला मानसिक शांती लाभेल, याची पण तुम्ही काळजी घ्यावी. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने आपल्याला यशाची प्राप्ती होते, तर याची पण तुम्ही काळजी घ्यावी. आणि जे धनरत्न असतं ते आपण धारण केल्याने आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी असते ती स्थिर राहते, तर याची पण तुम्ही काळजी घ्यावी. दान केल्याने आपल्यामध्ये ऐश्वर, राज, वैभव, धनदौलत, राज ऐश्वर हे आपल्याला लाभते. त्याच्यामुळे गरजू व्यक्तींना आपण दान हे केलं पाहिजे. आपल्याकडे आहे, देवाने आपल्याला देणाऱ्यामध्ये उभं केलेलं आहे, कारण की आपल्या हातून काहीतरी कर्म चांगली व्हावीत, आपल्या हातून एखाद्याला दान आपण द्यावं आणि त्याच्यातून आपली जी आपल्याला जी प्राप्ती म्हणतात ना, पाप आपल्याला त्यांनी पुण्यामध्ये जे पुण्य आपण करतो ना त्या लोकांमध्ये आपल्याला त्यांनी उभं केलेलं आहे, आपल्याला देणाऱ्यामध्ये उभं केलेलं आहे, मागणाऱ्यांमध्ये उभं केलेलं नाही आहे. देवाने आपल्याला एवढं दिलेलं असतं की आपण थोडं तरी आपण दान करू शकतो, याची आपण देवाने आपल्याला त्याच्यामध्ये उभं केलेलं आहे, मागणाऱ्यांमध्ये उभं केलेलं नाही, याची पण काळजी घ्यावी. म्हणून आपल्याकडे आहे ना त्यातलं 1-2% का होईना तुम्ही गरजू व्यक्तींना दान करा, आपल्यासाठी खरंच खूप चांगलं असतं. देव आपल्यासाठी आपण जेवढं दान करू ना तेवढं त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला देव पण आपल्याला देईल, तर याची पण तुम्ही काळजी घ्यावी. अजून एकदा सांगायचं म्हणलं तर आपलं जे घर, आपलं घर जेवढं वास्तुशास्त्राप्रमाणे असेल ना तर आपल्यासाठी धन, दौलत, आरोग्य, ऐश्वर, वैभव ह्या अशा गोष्टी आहेत ना, जी आपली लक्झरी लाईफ आहे ती आपली सुखरूप होते. आणि जर वास्तुशास्त्राप्रमाणे जर आपलं घर नसेल ना तर मग आपल्याला वाटणार हे वास्तुशास्त्राप्रमाणे नाही आहे, तर किचन जर आपलं वास्तुशास्त्राप्रमाणे नसेल तर आपल्याला ना आरोग्य, आपलं शरीर जे आहे ना ते व्यवस्थित राहणार नाही. आपल्याला व्यवस्थित खानपान हे ते मिळणार नाही. निगेटिव्ह एनर्जी त्यातनं, तिथून पण निगेटिव्ह एनर्जी आपल्याला येते. टॉयलेट बाथरूमचे दरवाजे व्यवस्थित नसतील, योग्य त्या दिशेला नसतील किंवा आपल्या आतलं जे भांडं वगैरे असतं ते व्यवस्थित नसेल, पाण्याचे तोट्या नळ वगैरे जे व्यवस्थित नसतील, ते योग्य दिशेला नसतील तर ते पण प्रॉब्लेम आपल्याला येतात. त्याची पण जी निगेटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्ह वाईब्स असतात, ते आपल्यामध्ये खूप घरामध्ये पसरल्या जातात. त्याच्यामुळे पण आपल्याला पैसा जो आपण कमवलेला असतो तो आपल्या घरामधून लवकर निघून जातो. याची पण तुम्ही काळजी घ्या. आणि आजचा जो व्हिडिओ आहे हा छोटासा, मोठा आहे थोडा, पण मी जो प्रयत्न केला आहे चांगला सांगण्याचा, तर त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. धन्यवाद करते मी तुम्ही माझा व्हिडिओ ऐकल्याबद्दल. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.